Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
वैजापूर तालुक्यातील लासूरगाव इथं मुस्लिम बांधवांनी एकत्रित येऊन ईदगाह इथं नमाज अदा केली. या ठिकाणी एकमेकांची गळाभेट घेऊन सर्व जनतेसाठी एक बहुमूल्य असा शांतीचा संदेश यावेळी देण्यात आला. रमजान ईद या सणाचं महत्त्व पटवून देण्यात आलं.
यावेळी अल्लाचा एक महिना रोजा करून त्यानंतर ईदच्या दिवशी सर्व मुस्लिम बांधव या ठिकाणी पवित्र ईदगाहमध्ये जाऊन एकत्रित येऊन नमाज पठण करतात आणि एकमेकांना ईद निमित्त शुभेच्छा देतात. यावेळी सबका मालिक एक या भावनेने सर्वांसाठी प्रार्थना करतात. तसेच सर्व समाजातील लोकांना एकत्र बोलावून शीरखुर्मा खाऊ घालतात. यावेळी लासूरगाव येथील सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्रित येऊन ईद साजरी केली. यावेळी उपसरपंच रितेश मुनोत, सरपंच पती वसंतराव हुमे, शमीमभाई, शाहरुखभाई, बाळू नेटके, सुलतान पठाण, हारूनभाई, बाबासाहेब हरिश्चंद्रे, एजाज शेख, बाबू मिर्झा आदींची उपस्थिती होती.
आज मुस्लिम समाजाचा जो पवित्र महिना असतो रमजान, आजचा त्यांचा शेवटचा दिवस आणि रमजान ईद निमित्त आपल्या ईदगामध्ये ज्यांची नमाज पठण होते ते फार फार जुन्या म्हणजे पहिल्यापासून चाललेलं आहे. आणि मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं व लासूर गावच्या वतीनं मी मुस्लिम समाजांना शुभेच्छा देतो.
तर अशा रमजान ईदच्या सर्व मुस्लिम बांधवांना माझ्यातर्फे व लासूरगाववासियांतर्फे हार्दिक शुभेच्छा व शांतता राखल्याबद्दल सर्वांचे आभार.
मुस्लिम समाजाचं रमजान महिन्याचं शेवट असतं. ईद हा एक त्यांचा सण म्हणजे वर्षातून एकदाच येतो, जे महिनाभराचा रोजा संपून ईद ही सण साजरा केली जाते. आज आमच्या ग्रामपंचायतच्या वतीने व लासूरगावच्या वतीने सर्व जण आज मुस्लिम बांधवांना इथे ईदगाह दर्ग्यात ईदची शुभकामना देण्यासाठी सर्व आलो आहे आणि आमच्याकडून सर्व मुस्लिम बांधवांना ईदची शुभेच्छा देण्यात आली व वापिस मी माझ्याकडून व माझ्या ग्रामपंचायतच्या वतीने ईदची शुभेच्छा.
आज जो है तो ये बड़ा खुशी का दिन है। अल्लाह ताला ने हमारे लिए बहुत बड़ी नेमत दी है ईद उल फित्र की शक्ल में, क्योंकि रमज़ान में हमने महीना भर रोज़े रखे हैं और बहुत सारी इबादतें की है, उसका बदला आज अल्लाह ताला हमें देते हैं और ये हमारे लिए खुशी का दिन है और इसे खुशी का दिन बनाना चाहिए। इसलिए खुशी में हर जगह हर शख्स नए कपड़े पहनता है और हर घर में मिठाई है और खुशियाँ में हर किसी को शरीक कर सकते हैं, चाहे मुस्लिम हो या गैर मुस्लिम। जैसे ईद के दिन आम तौर से हम मिठाई बनाते हैं, शीरखुरमा बनाते हैं, तो ये ज़रूरी नहीं है कि मुसलमानों की पिलाए, इसमें गैर मुस्लिमों को भी पिलाए जो मुसलमान नहीं है, अपने पड़ोसी को पिलाए। इस खिलाने पिलाने के मामले में ज़ात और धर्म का, मज़हब का कोई इसमें दखल नहीं है। तो इसलिए इस खुशी के दिन में हम अपनी खुशी में के अंदर हर कौम को शरीक करें।
प्रतिनिधी रमेश नेटके, NTV news Marathi, Vaijapur, Chhatrapati Sambhajinagar.